डोळे स्वस्थ तर भविष्य उज्ज्वल आणि नेत्रसेवा हीच साई सेवा असा ध्यास ठेवून शिर्डीतील साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं शिर्डीबरोबरच पटियाला येथेही मोफत मोतीबिंदू शिबिराचे भव्यदिव्य आयोजन केलं गेलंय. गरजवंत नागरिकांच्या डोळ्यांचे आरोग्य सुरक्षित राहावे आणि नेत्रविकारांचे वेळेवर निदान व्हावे या उद्देशाने शिर्डीतील साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं 10व्या मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि RR Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ 9 यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा शिर्डीबरोबरच पटियाला या ठिकाणी 10वे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप शिबिर संपन्न झाले. सकाळी नेत्र तपासणी करण्यासाठी रुग्णांनी मोठी गर्दी केली होती. या शिबिरात अनुभवी नेत्रतज्ञांकडून मोतीबिंदू, मायोपिया, हायपरट्रोमिया यांसारख्या डोळ्यांच्या विविध आजारांची तपासणी केली गेली. आतापर्यंत असंख्य नेत्र रुग्णांना याचा चांगला लाभ मिळाला असून सर्व तपासणी तसेच शस्त्रक्रिया मोफत असल्यानं गरजू रुग्ण मोठी गर्दी करत आयोजकांचे धन्यवाद मानताय.
या डोळ्यानं दिसतच नव्हतं, आता अजून 3 महिन्यांनी या डोळ्याला बोलवलं.
काय केलं मग?
ऑपरेशन.
कोणत्या डोळ्याचं? किती रुपये लागले तुम्हाला?
उजव्या डोळ्याचं केलं.
किती रुपये लागले?
हा?
पैसे लागले का?
नाही बाप, पैसे नाही घेतले.
मग तसंच फुकट.
मग.
दिसत नव्हतं. मग आम्ही गावातले इथं पहिले आले होते, त्यांच्यावर आम्ही आलो. मग यांना आम्ही घेऊन गेलो, ते घेऊन गेले आम्हाला. काही फी नाही, काही नाही, काही काही काहीच नाही.
नाही नाही, अजिबात पैसे नाही लागले.
हो, तुम्हाला पहिले दिसत नव्हतं.
हा हा, एकदम दिसायला लागलं.
आता दिसायला लागलं. मग आता
दिसत नव्हतं काहीच, म्हणजे चेहरे दिसत नव्हते, काही दिसत नव्हतं, आंधळे होते फार. आता एकदम स्पष्ट दिसते, चेहरे बिरे सगळे ओळखू येतात.
शिबिराची माहिती कुठून मिळाली?
हे गावातूनच माहीत झाली. आमच्या गावातल्या बाया आल्या होत्या, त्यांची झाली. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, गाडी आली होती आपल्या गावात. मग गाडी आली, मग गाडीमुळे मग आम्ही आलो. मग त्याच्यामुळे माहीत झाली, इथं आलो. मग आता अजून ज्यांना माहिती नाही त्यांना घेऊन आलो. काही आणखी सांगते, त्यांनी सांगितलं, ज्यांना जे आहे सांगितलं त्यांना घेऊन आलो आम्ही आता.
आता किती जण?
आता तिघ जण येले आमच्या संगती आता.
तुम्ही सांगितलं?
हा.
फ्री झालं का? फ्री झालं सगळं?
हा, सगळं फ्री झालं, फ्री होईल. काय लगेच खोटं बोला.
यावेळी शिर्डी व परिसरातील विविध गरजू रुग्णांची तपासणी केली गेली. तसेच ज्यांना शस्त्रक्रिया आवश्यक आहे त्या रुग्णांची हायटेक रुग्णालयात अगदी मोफत शस्त्रक्रिया केली गेली आहे. आतापर्यंत 2000 पेक्षा अधिक रुग्णांनी याचा लाभ घेतल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलंय.
लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि शंकराय हॉस्पिटल लुधियाना आणि राजेश्वरी सेवा दल पटियाला यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त भारत हे अभियान आता व्हिजन घेऊन आम्ही उतरलो आहे आणि भारतातली पहिली सुरुवात पटियालापासून झाली. तर आज सकाळपासून इथं खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि शिर्डीत सुद्धा आमचं आज मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान चालू आहे, तर तिथं पण उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. तर पूर्ण भारतात हे अभियान राबवण्याची आम्ही विजन घेतलंय. तर ही सुरुवात पटियालापासून झाली आणि बाबा ती पूर्ण भारतात करून घ्यावी अशी आमची इच्छा आहे. तर सुरुवातीलाच चांगला प्रतिसाद मिळाला आणि सगळे पेशंट आता गेलेले आहेत ऑपरेशनसाठी. तर हे जे मोतीबिंदू मुक्त परिसर जे आहे, शिर्डी अभियान घेऊन आम्ही जे विजन घेऊन उतरलो होतो, तर ते ते आता पूर्ण भारतात यशस्वीपणे पार पाडावं अशी मी बाबांना प्रार्थना करते. आणि रुग्णसेवा हीच साई सेवा हे ब्रीदवाक्य आम्ही मनाशी बाळगून ही सेवा करण्याचा जो संकल्प केला आहे तो यशस्वीपणे पार पडतीलच अशी मला आशा वाटते. आणि दृष्टी आहे तर सृष्टी आहे आणि मग हीच रुग्णसेवा आणि हीच साई सेवा घेऊन आम्ही उतरलेलो आहे, तर बाबा नक्कीच करतील. ओम साईराम.
या शिबिरात डॉक्टर, स्वयंसेवक आणि नागरिकांचा मोठा सहभाग लाभलाय. लाभार्थ्यांनी आयोजकांचे मनःपूर्वक आभार देखील मानले असून अशा सामाजिक उपक्रमांना भविष्यातही पाठिंबा देण्याची इच्छा व्यक्त करत साईंची शिकवण जोपासली जात असल्यानं मनस्वी आनंद व्यक्त केलाय. मनीष डवंगे, SP 24 तास, शिर्डी.